महाराष्ट्रात डिसेंबरच्या अखेरच्या आठवड्यामध्ये हवामानात झालेल्या सातत्यपूर्ण बदलांमुळे थंडीचा कडाका कमी झाला असून सध्याच्या घडीला बहुतांश भागांमध्ये पहाटे धुकं, दुपारच्या वेळी सूर्याचा दाह आणि सायंकाळच्या वेळी तापमानातील घट पाहता गारठा जाणवत आहे. दिवसभरात साधारण तीन वेगळ्या स्थितींमधील या हवामानामुळं राज्यात सध्या आजारपणाचं सावटही पाहायला मिळत आहे. केंद्रीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार देशभरात यंदाच्या जानेवारी महिन्यात तुलनेनं तापमान अधिक असेल. पूर्व, उत्तर पश्चिम, पश्चिम मध्य क्षेत्र वगळता उर्वरित भागांमध्ये तापमान सामान्याहून अधिक असेल. राहिला प्रश्न पर्जन्यमानाचा, तर देशात जानेवारी महिन्यातील पावसाचं प्रमाणही तुलनेनं कमीच असेल. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील चोवीस तासांमध्ये राज्यातील तापमानाचा चढ उतार अपेक्षित असून मध्य महाराष्ट्रासह कोकण किनारपट्टी क्षेत्रावर याचा परिणाम दिसून येणार आहे. उत्तर भारतातील मैदानी क्षेत्रांमध्ये तापमानाचं वाढ झाल्यानं इथे थंडीचा कडाका कमी झाला आहे, ज्यामुळे इथून येणाऱ्या वाऱ्याचा वेग मंदावल्यामुळे महाराष्ट्रातील तापमान वाढ पाहायला मिळाली. दरम्यान येत्या दोन दिवसातच तापमान अचानक कमी होऊन त्यात क्वचित वाढ झाल्यास आश्चर्य वाटू नये. असं असलं तरी कडाक्याच्या थंडीची प्रतीक्षा मात्र राज्यात कायम असेल, असाही इशारा हवामान विभागानं देत येत्या काही दिवसात किमान तापमानाचा पारा पंधरा अंशांहून खाली येण्याचाही अंदाज वर्तविला आहे. कोकण किनारपट्टी भागामध्ये हवेत आर्द्रतेचं प्रमाण अधिक असल्यानं उष्मा त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील घाट क्षेत्रांमध्ये आल्हाददायक गारठा पडण्याचा अंदाज आहे. Disha news bureau, Nashik.